नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी तुम्ही या थंबनेल बघितलेलंच असेल तर या ठिकाणी Sanjay Gandhi Niradhar Anudan योजना व वृद्ध भूमिहीन शेतकरी जे शेतमजूर आहेत, ज्यांच्याकडे या ठिकाणी शेती भूमिहीन आहेत, ज्यांच्याकडे शेती नाही आहे, त्यांना अर्थसहाय्य योजना आहे. या ठिकाणी जिल्हा आस्थापना वेतन या ठिकाणी लक्षात घ्या, महिना सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचं जे अनुदानाचं वाटप आहे ते यांना या ठिकाणी भेटत आहे. या ठिकाणी जी आर आलेला आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. या ठिकाणी आपण बघून घेऊया की काय आहे नेमका जी आर या ठिकाणी. तर दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता Sanjay Gandhi Niradhar Anudan योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये या ठिकाणी एक्केचाळीस एकशे त्रेचाळीस कोटी बहात्तर लक्ष या ठिकाणी दिलेला आहे. आणि वृद्ध जे भूमिहीन शेतमजूर आहेत, ज्यांची शेती नाही आहे, भूमिहीन आहेत, त्यांना अर्थसहाय्य देण्यात येत आहे या ठिकाणी सत्तावन्न कोटी चोपन्न लाख त्रेसष्ट हजार इतकं. तर लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचं जे आहे वेतन या ठिकाणी भेटणार आहे. या ठिकाणी आपण बघूया, खाली बघा, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळविण्यात येते, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातल्या, की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आणि त्यांनी त्याच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केलेल्या खर्च महालेखापालांच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाची ताळमेळ घालूनच या ठिकाणी द्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी निराधार आणि शेतकऱ्यांना द्यायचं सांगितलेलं आहे. खाली आल्यानंतर बघा या ठिकाणी विवरणपत्र अ आणि या ठिकाणी विवरणपत्र ब दिलेलं आहे. तर अ मध्ये बघा या ठिकाणी महिना जे आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर करता अनुदानाचं दोन हजार पंचवीस मधलं आहे. या ठिकाणी बघ तक्ता दिलेला आहे, रुपये हजारामध्ये यांची संख्या आहे. तर आयुक्त म्हणजे विभागानुसार या ठिकाणी पैसे दिले जात आहेत, हे अनुदान दिलं जात आहे. पुणे विभाग आहे, कोकण आहे, नाशिक आहे, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत असेल संकेतांक वेतन या ठिकाणी लक्षात घ्या, झिरो एक वेतन या ठिकाणी झिरो सहा दूरध्वनी व वीज पाण्यासाठी अकरा, प्रवास आणि खर्चासाठी तेरा, कार्यालयीन खर्चासाठी, असं एकूण मिळून तुम्हाला हजारामध्ये या ठिकाणी जे वेतन आहे ते तुम्हाला दिलं जात आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या विभागानुसार या ठिकाणी एकूण वेतन किती भेटणार आहे ते एक हजार पंधरा हजार सातशे पंच्याऐंशी संभाजीनगरसाठी, एकोणीस हजार तीनशे एकाहत्तर या ठिकाणी एकावन्न या ठिकाणी जे आहे अमरावतीसाठी, तर हे प्रति व्यक्तीला या ठिकाणी भेटणार आहे. तर एकूण या ठिकाणी क्रायटेरिया सुद्धा दिलाय. त्यानंतर बघा विवरणपत्र ब दिलेलं आहे, सेम आहे या ठिकाणी वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य. या ठिकाणी वरचं बघा या ठिकाणी विवरणपत्र जे एक आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे, ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही वाचू शकतात. तर जे ब विवरणपत्र आहे त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी बघा पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर हे सहा विभाग आहेत आपले, त्याच्यामध्ये जे येणारे जिल्हे आहेत त्यांना दिलेले जात आहे. तर संगणक संकेतांक या ठिकाणी दिलाय, म्हणजेच या ठिकाणी एक वेतन म्हणून दिलंय.
सहा दूरध्वनी क्रमांक या ठिकाणी दूरध्वनी, वीज आणि पाण्यासाठी दिले, अकरा प्रवास खर्च, तेरा कार्यालयीन खर्चासाठी, असं एकूण मिळून या ठिकाणी जी आहे टोटल लागणारी रक्कम तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, ज्यांनी कुणी Sanjay Gandhi Niradhar यो Anudan योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांचा अर्थसहाय्य याच्यामध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचं अनुदान या ठिकाणी पडत आहे. तर इतर माहितीसाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.